ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूरच्या जयविजय विद्यामंदिरच्या शिरपेचात मानाचा तुरा. ऋणानुबंध टॅलेंट सर्च परीक्षेत पहिली व चौथीच्या विद्यार्थ्यांचे यश. जयविजय विद्यामंदिर जयसिंगपूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. ऋणानुबंध टॅलेंट सर्च परीक्षेत इयत्ता पहिली व चौथीच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं. शाळेच्या वतीनं या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले.
यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये दुर्वा बांगर केंद्रात पहिली, इयत्ता पहिली, रश्मी सुतार तालुक्यात चौथी, इयत्ता चौथी, शिवम पाटील तालुक्यात पाचवा, इयत्ता चौथी, रणवीर सुतार तालुक्यात सहावा, इयत्ता चौथी, सानिका कोळी केंद्रात तिसरी, इयत्ता चौथी, शिवराज माने व प्राजक्ता कांबळे केंद्रात पाचवी. स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे जयसिंगपूरसह पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, जयसिंगपूर.